नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube channel मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये ही साडी दाखवली होती आणि जसं मी तुम्हाला बोलले की त्यांची मुलगी सांगणार होती ब्लाऊज कसा शिवायचा, तर तिने काय रात्री मला कॉल वगैरे केला नाही आणि मी केला होता तेव्हा ती ऑफिसमध्ये होती. बोलली मी नंतर कॉल करते आणि नंतर तिचा कॉल आला नाही. नंतर मग तिच्या मम्मीचा मला रात्री कॉल आला खूप उशिरा आणि तेव्हा त्या बोलल्या की आहे तसं शिव सिंपल. तर मी म्हणलं मी वाट बघत होते फोनची, कारण मला दुसरे पण ब्लाऊज येतं. तर मी तोपर्यंत दुसरे जे कटिंग केलेले ब्लाऊज होते ते स्टिचिंग केले आणि ते काही तुम्हाला दाखवायला जमलं नाही मला. तो कटिंग करणार आहे. तर हा ब्लाऊज पीस आहे आणि हा आहे पदर. तर इथून ही जी घडी आहे एवढं कटिंग करणार आहे, कारण ब्लाऊज पीस आहे तो एकदम कमी आहे, तुम्ही बघू शकता. आणि ब्लाऊज आहे तो मोठ्या साईजचा आहे. ही बाजू आहे ती आपल्याला उपयोगीत येईल, फिटिंगच्या साईडला म्हणा किंवा कटिंग मध्ये जाईल. तर इथून आता मी हा ब्लाऊज पीस कट करून घेते आणि तुम्हाला मी दाखवते blouse cutting कसा करायचा. प्रिन्सेस कट blouse cutting करणार आहे. तर अगोदर मी blouse cutting करून घेते. टोटल तुम्हाला मेजर सांगते. पूर्ण उंची 15 शिवून, त्याच्यानंतर बाहीची उंची 10.5, पुढचा गळा 7.5, कमर आहे 36 आणि 42 साईजचा ब्लाऊज आहे आणि प्रिन्सेस कट करायचा आहे. दंडघेर तो आहे उजवा 11.5 आणि डावा आहे 12.5. एखाद्याचा उजवा हाताचा दंडघेर आहे तो मोठा असतो आणि डाव्याचा बारीक असतो, एखाद्याचा डाव्याचा मोठा असतो आणि उजव्याचा बारीक असतो. तर हे लिहून ठेवायचे, उजव्या बाजूने हुक लावायचे ते पण लिहून ठेवायचे, प्रेस बटन लावायचे, नॉट लावायचे, कोणती डिझाईन करायची, पुढच्या गळ्याला काय करायचंय, मागच्या गळा कसा घ्यायचा ते सगळं लिहून ठेवायचं व्यवस्थित आणि नाव नंबर टाकून असं वही करायची. म्हणजे तुम्हाला जरी तुम्ही नवीन शिकत असताल तरी पण ज्यावेळेस तुमच्याकडं कस्टमरचं ब्लाऊज येतं, तुम्ही समजा नवीन शिकताय आणि त्यावेळेस तुमच्याकडे मेजरला कस्टमरचं ब्लाऊज येतं तर अंगावरचं पण मेजर घ्यायचं आणि ब्लाऊज ते पण मेजरमेंटसाठी घ्यायचं. म्हणजे तुमच्या लक्षात येईल आम चोर आहे का नाही आहे, का ह्याची किती घडी येते, त्याची किती घडी येते, या अशा बारीक बारीक गोष्टी. तर मी कोणाचा ब्लाऊज मेजरला घेत नाही, मी अंगावरच्या मेजरवर blouse cutting स्टिचिंग करते. हे बघा, ही माझी वही आहे. म्हणजे तुम्ही म्हणता की ताई दाखवली नाही, भरपूर व्हिडिओमध्ये दाखवली, तर मी असं लिहून ठेवते प्रत्येकाचा मेजर. आणि हे बघा, जेव्हा माझी पहिली वही संपते तेव्हा मी दुसरी नवीन वही करते आणि पहिल्या वह्यात त्या पण मी जपून ठेवते. काही काही कस्टमरचे परफेक्ट मेजर असतं पहिलं बसलेलं आणि मग त्या स्वतः येत नाही, कोणाला तरी पाठवतात, कोणाकडे तरी ब्लाऊज पाठवतात मुलांकडे वगैरे, तर मग फक्त फोनवर सांगतात की थोडं लूज ठेवा, थोडं फिटिंग करा असं सांगतात. तर मी अशी ब्लाऊज शिवते. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट पण आल्या छान छान आणि मला रिप्लाय द्यायला जमला नाही त्याबद्दल सॉरी. तर आता इथून पुढे कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ येतील, टेन्शन घेऊ नका. कधीतरी बाय चान्स काही प्रॉब्लेम असला तर व्हिडिओ येणार नाही, तेव्हा समजून जायचं की ताईच्या घरात काहीतरी प्रॉब्लेम आहे. तर पण प्रॉब्लेम येऊच नाही अशी देवाकडे प्रार्थना करा. तर हे बघा, हा ब्लाऊज आहे ह्या साडीमधला आणि अगोदर आपल्याला घ्यायचंय परफेक्ट अस्तर कटिंग करून. तर हे बघा, हे अस्तर आहे आणि कोपरापर्यंत बाही आहे. तर हे 1 मीटर अस्तर आहे. मी सगळ्यांचं 1 मीटरचं अस्तर आणते, कारण छोटी साईजचं कोणाचं ब्लाऊजच येत नाही माझ्याकडं. बाय चान्स एखादं ब्लाऊज असतं, सगळे मोठ्या साईजचे ब्लाऊज असतात, कोपरापर्यंत हात असतात, त्याच्यामुळे मग मी 1 मीटर अस्तर वापरते. तर हे बघा, अस्तरची घडी आहे ही अशी असते याप्रमाणे. तर मग याला असं खोलून घ्यायचंय आणि आता तुम्हाला प्रिन्स कट blouse cutting करायचंय डायरेक्ट कपड्यावरती. तर काय करायचंय, हा चौकोनी अस्तर आहे, कारण घडी होती अस्तरची अशी, आणि याला खोलल्यानंतर हे बघा, ह्या साईडला काठ आहे, त्या साईडला काठ आहे. जर तब्येत बारीक असेल तर अशी घडी करून 4 पदरी घडी करता येते, पण मोठ्या साईजचा ब्लाऊज असल्यानंतर काय करायचंय, हा काठ आणि हा काठ आहे, अशी घडी बसत नाही, मग त्यावेळेस अशी घडी बसवायची. हे बघा अशी. तर ह्या बाजूला रुंदी येते जास्त आली, हे बघा. आणि मग इकडे आरामशीर कोपरापर्यंत बाही निघते. ब्लाऊजची उंची किती जास्त असली किंवा किती मोठ्या साईजचा ब्लाऊज असला तरी अशी घडी केल्यानंतर परफेक्ट बसते. 4 पदरी घडी केल्यानंतर बंद बाजू येते आपल्याकडे ठेवायची आहे आणि ही जी मोकळी साईड आहे ह्या बाजूला डबलचं येतं, इथं बाही निघते. तर हे तुमची घडी कशी करायची हे लक्षात आलं असेल. तर नेहमीप्रमाणे छातीचा चौथा भाग काढायचा आहे, त्याच्यामध्ये शिलाईसाठी मिळवायचंय. तुम्ही 1.5 मिळवा, 2 मिळवा, जसं तुम्हाला आतून जागा ठेवायची त्याप्रमाणे मिळवायचंय. आणि पूर्ण उंची आहे त्याच्यामध्ये तुमचं शिलाईमध्ये किती जातं तेवढं तुम्हाला ऍड करायचं, म्हणजे शोल्डरमध्ये आणि खाली तुमचं शिलाई किती जाते खालच्या पट्टीला कमराच्या, तर तेवढं ऍड करायचं. तर मी 0.75 इंच शिलाई ऍड करते, तुमचं 1 इंच जात असेल तर तुम्ही 1 इंच ऍड करा. तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आता तुमच्या लक्षात आल्या असतील. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबायला विसरू नका. मी व्हिडिओ अपलोड करीन तेव्हा पहिला नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला व्हिडिओ दिसेल. तर ती व्हिडिओ खूप मोठे होतात, त्याच्यामुळे मी काय करणार आहे आता वरून वाईज टाकणार आहे आणि तुम्हाला ब्लाऊज कसा कटिंग करायचा ते दाखवणार आहे.
तर मैत्रिणींनो, 42 साईजचा ब्लाऊज आहे. 42 साईजचा 1चा चौथा भाग येतो 10.5, त्याच्यामध्ये 1.5 इंच मिळवलं, घडी करून घेतली. 4 पदरी बंद बाजू आपल्या साईडला ठेवून घ्यायचंय. टाचण्या लावून घेतल्या म्हणजे कपडा सरकायला नको आणि आपलं काम पण पटापट होतं. तर पूर्ण उंची आहे कस्टमरची 15 शिवून, त्याच्यामध्ये 1 इंच शिलाईसाठी तुम्ही 0.75 इंच तुमचं किती जातं तेवढं घ्या. आता हा चौकोन तयार झालाय. त्याच्यानंतर आपल्याला गळ्याची जी रुंदी आहे ती लावायची 3 इंच आणि शोल्डरची रुंदी घ्यायची 3 इंच. तुम्ही शोल्डर आवडीनुसार ठेवू शकता. गळ्याची उंची तुमची असेल ती लावायची, त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचे. आणि गळ्याची खालचा चौकोन आहे तो पण 2.5 इंचाचा लावायचा, चौकोन तयार करून घ्यायचा. नंतर आपल्याला शोल्डरचं 3 इंच घेतला, तो मुंडा 6 इंच घ्यायचा आहे 42 साईजला आणि चौकोन तयार करून घ्यायचा आहे. नंतर ही पूर्ण उंची त्यातून चौकोन केला. नंतर आपल्याला टक्स घ्यायचा आहे प्रिन्सेस कटचा, तो घेतला 4.5 इंच, मोठ्या साईजचा ब्लाऊज असल्यामुळं. आणि बंद बाजूला 0.75 इंच आणि मोकळ्या साईडला 0.75 इंच असं निशाण लावायचंय. तुम्हाला जेवढा टक्स मध्ये टोक यायला पाहिजे तेवढं त्यानुसार तुम्ही अंतर घ्यायचं, जास्त पण घ्यायचं नाही. 0.75 इंच आणि अर्धा इंच असं दोन्ही साईडला लावायचं किंवा पाऊण पाऊण इंच लावायचं. असा टक्स तयार करून घ्यायचा, जसं आपण 4 टक्सला घेतो तसं. इथं मोकळ्या बाजूला अर्धा इंचावरती निशाण लावायचे आणि आकार देऊन घ्यायचं. नंतर आपल्याला मुंडा तयार करायचा आहे. मुंड्यामध्ये आपल्याला 6 इंचाचा मुंडा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला बॅक साईडला म्हणजेच मागच्या बाजूचा आकार देण्यासाठी 1.5 इंच आणि पुढचा आकार देण्यासाठी 1 इंच, दोन्ही आकार देऊन घ्यायचे. तर आकार आपले परफेक्ट आले पाहिजे. तर नंतर इथं चौकोनाला आपल्याला आडव्या साईडला 1.25 इंच लावायचे आणि त्याच्यावरती आपल्याला जो प्रिन्स कटचा आकार आहे तो देऊन घ्यायचा आहे. जसं मी दाखवले तसंच करा व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर आता बघा आपल्याला गळ्याचा आकार आहे तो पाहिजे तसा देऊ शकता तुम्ही, गोल पंचकोनी जसा तुम्हाला असेल आवडेल त्याप्रमाणे किंवा कस्टमरच्या आवडीनुसार. त्याच्यानंतर आपल्याला वरचा भाग उचलून गळ्याची उंची लावायची पाठीमागची आणि त्याच्यामध्ये पण अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायची. गळ्याची रुंदी होती 4 इंच ठेवायची, जास्त डीप पाहिजे असेल तर 2.75 ठेवायची. चौकोन तयार करून घ्यायचं म्हणजे मागचे पुढचे दोन्ही भाग निघाले. त्याच्यानंतर इथं बघा तुम्ही आता ह्या साईडला बाहीची उंची, तर बाहीची उंची किती आहे ती आणि त्याच्यामध्ये तुमचं शिलाईमध्ये किती जातं तेवढं घ्यायचंय. अस्तरचा ब्लाऊज असेल तर, आणि साधा ब्लाऊज असेल तर तुम्हाला पट्टी साठी आणि शिलाईसाठी किती लागतं तेवढं घ्यायचंय. हा अस्तरचा ब्लाऊज आहे, त्याच्यासाठी मी हे अस्तर कटिंग करते. तर इथं मी बाहीची उंची 10.5 आहे, त्याच्यामध्ये 0.75 इंच शिलाईसाठी आणि मुंड्यामध्ये 2.5 इंचाचा निशाण देऊन दोन्ही आकार देऊन घ्यायचे नेहमीप्रमाणे. आता इथं बाहीची रुंदी ती कमी पडते, आपल्याला छातीचा एकचा चौथा भाग येतो आता 10.5, त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवायचे म्हणजे मुंड्यामध्ये शिलाईच्या वेळेस कमी पडत नाही. आता इथं जॉईंट द्यायला लागेल एवढा, तर जॉईंट देऊन घ्यायचा आहे किती कमी पडतोय तेवढा. तर आता ही बाही ती कटिंग करून घ्यायची, ज्यावेळेस आपण ब्लाऊज स्टिचिंग करणार आहे त्यावेळेस आपल्याला जॉईंट देऊन घ्यायचंय. आता इथं मध्ये कट मारायचा आणि नंतर पुढच्या साईडला हा अर्धा इंचाचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. सेप व्यवस्थित कटिंग करायचंय म्हणजे आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही ब्लाऊज स्टिचिंगच्या वेळेस. पुढच्या साईडला निशाण करून ठेवायचं आहे अर्धा इंच पुढच्या साईडला जो खड्डा आहे तिथं, म्हणजे आपल्या लक्षात राहतं की पुढचा भाग कोणता आणि मागचा भाग कोणता blouse cutting करता वेळेस जो मेन कपडा आहे तो कटिंग करताना. आता इथं बघा हा खालचा वरचा 4 पदर येतो, तिथं आपण अर्धा इंचाचा आकार दिला होता, तिथून कट करायचे म्हणजे फिटिंगच्या वेळेस आपल्याला एकसारखा फिटिंग मध्ये येतो, खाली वर होत नाही. म्हणजे कधी कधी काय होतं की खाली वर होतं कटिंग मध्ये. आता इथं शोल्डरचा मधला भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे, म्हणजे मागचा आणि पुढचा भाग वेगळा करायचा आहे. वरचा गळ्याचा आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही इथं आकार देऊ शकता. डीप ठेवायचा असेल तर तुम्ही डीप द्या, छोटा द्यायचा असला तर छोटा द्या. ज्यांचं शोल्डर उतरतं त्यांनी गळ्याची रुंदी 2.5 इंचच लावायची, त्याच्यानंतर शोल्डरची रुंदी लावायची. तर हे बघा अशा टाचणी लावून घेतला, मागचा पुढचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. नंतर पुढचा आकार आहे तो कट करून घ्यायचा अर्धा इंचाचा.
आणि हा जो मधला आकार आहे तो आता आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हा पॉइंट कट करताना व्यवस्थित बरोबर लाइनिंग वरूनच कट करायचं, कमी जास्त झालं नाही पाहिजे. आणि जे मधला हे टक्स आहेत, मी आता जे टक्स मारते ते व्यवस्थित कटिंग करून ठेवायचे, म्हणजे आपल्या लक्षात राहतं की कुठं आपण म्हणजे टकची उंची कुठपर्यंत होती ती, कारण जॉईन करता वेळेस दोन्ही समोरासमोर आले पाहिजेत. तर आता बघा, हे बघा, तर इथं जो बाही आहे त्या बाही कटिंगला आपल्याला जॉईंट द्यायचा आहे, तो हा कपड्याचा जॉईंट देऊन घ्यायचा आहे. पूर्ण द्यायची गरज नाही जरी कपडा कमी असला तरी, कारण दंड घेर तो आपला कमीच असतो आणि मुंड्यामध्ये आपली जागा जास्त असते, तर त्याप्रमाणे निशाण करायचं, शिलाईमध्ये किती जातं तेवढं एक्स्ट्रा ठेवायचं आणि तिथे जॉईंट देण्यासाठी कपडा काढून घ्यायचा आहे. म्हणजे कटिंगच्या वेळेस, ब्लाऊज कटिंगच्या वेळेस किंवा स्टिचिंगच्या वेळेस आपल्याला कपडा शोधत बसायची गरज पडत नाही. आता हा बॅक साईडचा भाग आहे, इथं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही आकार द्या, गोल द्या, कोणत्या डिझाईनचा द्यायचा तुम्हाला तो तुम्ही देऊ शकता. तर हा इथं मी गोल गोल गळा दिलाय सिंपल. सॉरी, जर थोडी तब्येत ठीक नाही त्याच्यामुळे आवाज अधूनमधून अडखळतोय. तर इथं मी गोल गळा दिलाय आणि कटिंग करून घ्यायचंय अशा प्रमाणे. आता इथं बघा, चार बोटं मोकळ्या साईडने ठेवायचे आणि बंद बाजूला निशाण करायचे, म्हणजे इथं मेजरमेंटची गरज लागत नाही, बरोबर दोन्ही साईडला दोन टक्स बरोबर येतात पाठीचे. तर आता हा जो कपडा उरलेला आहे याच्यामध्ये पाठीच्या आणि पुढच्या फ्रंटच्या पट्ट्या लावता येतील, म्हणजे पट्ट्या पण लगेच काढून घ्यायच्या. तर 2 1.25 इंचाच्या किंवा 2.5 इंचाचा कपडा जसं उरण त्याप्रमाणे तुम्ही ऍडजस्ट करून ठेवा किंवा पट्ट्या लावू शकतात आवडीप्रमाणे, रुंद आणि बारीक. तर आता इथं ही काच बटन पट्टीसाठी हा कपडा आहे, याच्या दोन काच बटन पट्ट्या काढल्यात. कधी कपडा जास्त असेल तर मी 3 इंचाच्या रुंदीच्या पण काढते, त्याने मजबूत पट्टी होते, पण कमी असेल तर 2, 2.25, 2.5 इंचापर्यंत पण काढते. आता हा ब्लाऊज पीस आहे, याच्यामध्ये ब्लाऊज बसत नाही, त्याच्यासाठी मी आता इथं बघा काठ आहे तो वेगळा केलाय. इथं अर्धा इंच एक्स्ट्रा कपडा सोडलाय काठाच्या वरती, कारण हा जो पिवळा कपडा आहे साडीमधला तो एक्स्ट्रा आपण काढलेला आहे, याच्यामध्ये आपल्याला ब्लाऊज ऍडजस्ट करायचा आहे, कारण ब्लाऊज हा 42 साईजचा आहे आणि हा कपडा आहे तो फक्त 60 सेंटीमीटर आहे, याच्यामध्ये ब्लाऊज बसत नाही. तरी पण बघा आता मी कसं ऍडजस्ट करते. ऍडजस्ट करता आलं पाहिजे, कस्टमर नाराज नाही झालं पाहिजे, कारण आपले कस्टमर असतात आणि आपण त्यांनी हौसाने साडी घेतलेली असती तर बसत नसल्यानंतर मग त्यांना पण टेन्शन येतं आणि त्यांचं मन नाराज होतं. तर टेन्शन यायला नको, समोरचा आनंदी आपण पण आनंदी. तर हे बघा मी इथं असं ठेवून घेतले, जसं मी आता दाखवले तसंच तुम्ही ठेवायचे. तर इथं पाठीचा भाग पण बसलाय, बाही बसले, समोरचा भाग बसलाय आणि इथं आपली कटोरी पण बसली.
तर मैत्रिणींनो, आपला अस्तर परफेक्ट कटिंग झाला. आता आपण ठेवले ब्लाऊज वरती. तर ब्लाऊज हे छोटा आहे आणि त्याच्यामध्ये बसत नाही, पण त्या म्हणतात मला एक दिवस घातला तरी बाद झालं. तर आता हा ऍडजस्ट करून कसा शिवायचा त्याच्यासाठी मी काय केलंय बघा, काठालाय तो हा भाग येत होता जर डायरेक्ट घडी केली तर, म्हणून मी काठ वेगळा कटिंग करून घेतलाय. आता इथे हा डबलचा काठ येईल असा, हे बघ हा डबलचा काठ येईल, तर म्हणजे दोन बाह्या झाल्या. तर मग मी काय केलंय, इथं जॉईंट साठी जागा सोडली आणि याच्यावरती ही बाही बसते अशी.
हे बघा, अशी बाही बसते जरी जॉईंट मध्ये गेलं तरी. आणि इकडे आपल्याला थोडासा अस्तरचा जॉईंट द्यायचा आहे, याचा थोडासा कपडा उरून त्याचा बाहीला जॉईंट द्यायचा आहे, ह्या साईडला पण आणि ह्या साईडला पण. हा पाठीचा भाग बसलाय. आता तुम्ही म्हणता उलट सुलट, तर डिझाईन सगळीकडे सेम आहे, पण ऍडजस्ट करून शिवायचा आहे तर मग थोडंसं तर करायलाच लागेल आपल्याला ऍडजस्ट. तर हा जर डिझाईनचा ब्लाऊज असता तर झाला नसता, पण याच्यामध्ये सगळीकडे सेम डिझाईन आहे. तर हे बघा हा भाग आहे. आता तुम्ही म्हणता ताई हा मेहंदी कलरचा भाग आला किंवा तुम्हाला व्हिडिओमध्ये पिवळा दिसत असेल तर हा पिवळा भाग आला, तर मग हा फिटिंग मध्ये जाणार आहे. आणि कटोरीचा साईडचा भाग आहे तो हा आहे, तर हा परफेक्ट इकडे दिसणार आहे, काही प्रॉब्लेम येणार नाही. त्याच्यामुळे बघा मी असं ऍडजस्ट करून ठेवले. आता तुम्ही म्हणता इथं बंद बाजू नाहीये तर पुढेच हुक लावायचे, त्याच्यामुळे ही मोकळी साईड आहे आणि ह्या बाजूला आपल्याला नाहीतरी कटच करायचंय. तर हे असं ठेवून घेतलंय. आणि बघा कमी ब्लाऊज पीस मध्ये, म्हणजे हा फक्त 60 सेंटीमीटर ब्लाऊज आहे आणि त्याची पण त्याच्यामध्ये मोठ्या साईजचा म्हणजे 42 साईजचा ब्लाऊज बसलाय. पूर्ण उंची ब्लाऊजची येते, शिवून 15 आहे, म्हणजे मी इथं कटिंग मध्ये 16 घेतली किंवा 5.75 16 घेते मी शिलाईमध्ये. तुम्ही आवडीप्रमाणे शिलाईमध्ये घेऊ शकता. इथं मी आता थोडंसं ऍडजस्ट करायचंय म्हणून मग मी 1 इंच एक्स्ट्रा घेतलंय. तर हे बघा परफेक्ट बसलाय ब्लाऊज, कुठं काही कमी नाही राहिलं. ह्या पाठीच्या आणि पुढच्या बॅक साईडच्या आणि फ्रंट साईडच्या दोन्ही पट्ट्या काढून घेतल्या, आता काच बटन पट्ट्या काढल्यात. हा जो कपडा उरलेला आहे हा याच्यामध्ये गळ्याच्या तुम्हाला जर गळ्याला पायपिंग लावायची असली किंवा पट्टी लावायची असली तर ही पट्टी उपयोगी येईल, कारण याच्यामध्ये कपडा वाचणार नाही. आणि जर वाचला याचा कपडा तर तुम्ही याची पायपिंग करू शकता किंवा साडीमधून हा थोडासा कपडा काढून याची पण पायपिंग करू शकता. तर हा साधा सिंपल ब्लाऊज आहे आणि असं ऍडजस्ट करता आलं पाहिजे. तर तुम्ही म्हणता ताई इथं बाहीला हा काठ येतो कट करून घेतलाय तुम्ही, तर याला मी आतून जॉईन करणार आहे, म्हणजे जॉईन केल्यानंतर अस्तर लावायचंय तर होऊन जातं. आता मी हा स्टिचिंग करता वेळेचा व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर करीन जर मला वेळ मिळाला, कारण आता वाजले 4 आणि मला हा ब्लाऊज द्यायचा आहे 5:30 पर्यंत. तर आता होतोय का नाही ते पण टेन्शन आहे, कारण साडी पण बिडिंग फॉल करायची, blouse cutting करायचं आहे आणि अजून स्टिचिंग पण करायचंय. तर हे जसं दाखवलंय तसंच मी कटिंग करून घेणार आहे. आता व्हिडिओ खूप मोठा होईल जर कटिंग दाखवीत बसलं तर. तुमच्या आता लक्षात आलं असेल. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.